परदेशामध्ये जाऊन शिक्षण घ्यावं ही प्रत्येकाची इच्छा असते आणि हीच इच्छा मनाशी बाळगून छत्रपती संभाजीनगर शहरातील अर्हत धाबे याला अमेरिकेत शिकण्याची संधी भेटलेली आहे. अहर्तला अमेरिकेत असलेल्या जॉर्जिया प्रांतातील LaGrange कॉलेजमधली 1 कोटी 60 लाख रुपयांची प्रेसिडेंट स्कॉलरशिप ही भेटलेली आहे. विशेष म्हणजे आशिया खंडातून त्याला एकट्यालाच ही स्कॉलरशिप भेटलेली आहे. आपण अहर्तकडनं जाणून घेणार आहोत ही स्कॉलरशिप त्याला कशी भेटली, त्यासाठी त्याने काय प्रयत्न केले याविषयी.
आज 12वीचा निकाल लागला. अजून मी विज्ञान शाखेचा विद्यार्थी आहे. मी 70% मिळवले. 12वीमध्ये मी होतो तेव्हाच मी विचार केला की करायचं काय. मला डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायची इच्छा नव्हती. अजून असं वाटत होतं की आपण वेगळं काय करावं, कारण की भरपूर लोकांना एक्सपोजर नसतो. मलाही थोडंफार असंच वाटायचं की आपण केलं काय पाहिजे. मग इंटरनेटचा मी उपयोग केला. इंटरनेटवर मी भरपूर पाहिलं की काय काय करता येईल आपल्याला. भरपूर लोकांशी मार्गदर्शन घेतले. भरपूर जे स्टुडंट्स आहेत जे ऑलरेडी काही वेगळं करतायत त्यांच्या मी कॉन्टॅक्टमध्ये आलो की करावं काय आपण. तेव्हा मला कळालं की विदेशातही भरपूर साऱ्या स्कॉलरशिप्स असतात, अजून भारतीय विद्यार्थी पण ते अप्लाय करू शकतात. तर मी त्याचा शोध घेतला थोडा की आपण कसं काय करू शकतो, ॲप्लिकेशन प्रोसिजर कशी आहे. त्यावेळेस मला कळालं की एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज जे आहेत ते खूप इम्पॉर्टंट असतात. म्हणजे क्लासेसच्या बाहेर तुम्ही काय करतात ते महत्त्वाचं असतं. तेव्हाच मी एक student ऑर्गनायझेशन होती त्याचा हिस्सा होण्याचं मला हे भेटलं की एक HSM नावाची एक student ऑर्गनायझेशन होती, ते भरपूर सारे इंटर्नशिप्स वगैरे ऑर्गनाईज करायचे. तर मला त्या इंटर्नशिपचा भाग व्हायची हे भेटली. तर मी त्या इंटर्नशिपमध्ये गेलो. 5 हफ्त्याची इंटर्नशिप होती. त्याच्यात पहिले तर 4000 रजिस्ट्रेशन व्हायचे. त्यानंतर मग 600मध्ये, टॉप 600मध्ये गेलो, टॉप 50मध्ये गेलो, मग टॉप 15मध्ये मी आलो. खूप मोठी गोष्ट होती, कारण की त्याच्यातही भरपूर सारे फॅकल्टीचे सेशन्स व्हायचे, भरपूर तुम्हाला इव्हेंट्स ऑर्गनाईज करायची हे भेटायची. अजून त्यानंतरही भरपूर सारे ते तुम्हाला प्रोजेक्ट द्यायचे, ते तुम्हाला कंप्लीट करायचे असायचे. त्यानंतर मग मला कळालं की आपण कसं कसं काय करू शकतो, कारण की ती जी इंटर्नशिप होती त्याची होस्ट ऑर्गनायझेशन माझंच कॉलेज होतं, LaGrange College. त्यांच्या फॅकल्टीशी मी भेटलो, त्यांच्याशी माझं बोलणं झालं की कसं काय असतं, किती किती स्कॉलरशिप्स असतात, अजून तुमची ॲप्लिकेशन प्रोसिजर कशी, कारण की भारत अजून अमेरिका खूप मोठं अंतर आहे त्यांच्या education सिस्टीममध्ये, म्हणून त्यांच्या ॲप्लिकेशन प्रोसिजरही खूप वेगळ्या आहेत. मग काय करावं लागेल आपल्याला की मला ती सीट भेटू शकते, ती मी त्यांना विचारलं. मग मी कॉलेजेसला अप्लाय केलं. मी मागच्या सप्टेंबरपासून मी कॉलेजेसला अप्लाय करतोय. त्यांची कशी कशी प्रोसिजर असते ती मला कळत गेली. इंटर्नशिप जेव्हा मी करत होतो तेव्हा माझी ओळख डॉक्टर जॉन हेडची झाली, जे LaGrange College जॉर्जिया इथले डायरेक्टर्स ऑफ ॲडमिशन म्हणून काम करतात. तर त्यांच्याकडून मला कळालं की साऊथ ईस्ट एशिया किंवा एशिया जो आपला भाग आहे तिथं ह्या वर्षी ते टोटल 5 स्कॉलरशिप्स जाहीर करणार आहेत. त्याच्यातले 4 जे असतील ते ग्लोबल स्कॉलरशिप्स असतील, म्हणजे पार्शियल स्कॉलरशिप. त्याच्यात तुमचं 50% ट्युशन कव्हर होईल, बाकीचे जे खर्च आहे ते तुम्हाला करावं लागतील. बाकी जी एकमेव स्कॉलरशिप असेल ती Presidential scholarship, म्हणजे त्याच्यात तुमचे सगळेच खर्च कॉलेज उचलतील. त्याच्यातले खर्च म्हणजे कसे, तुमची जी ट्युशन फीज राहील ती माफ होईल तुम्हाला, ती कॉलेज कव्हर करेल. त्यानंतर तुमचं राहणं अजून खाणं ते पण कॉलेज जे आहे तेच खर्च करणार आहे. तर मी प्रोसेस जाणून घेतली की कसं काय अप्लाय करायचं. मग मला कळालं की 5 ते 7 त्यांचे स्टेप्स असतात, अजून त्यातून सगळ्याच विद्यार्थ्यांना जावं लागतं, ज्याच्यानंतर आपल्याला स्कॉलरशिप भेटण्याची शक्यता वाढते. मी माझं ॲप्लिकेशन तयार केलं, त्यानंतर मग स्कॉलरशिप्स ला मी अप्लाय करणं स्टार्ट केलं. अजून तिथं मग मला कळालं की काही काही एक्झाम्स द्याव्या लागतात, जसं DET झाली किंवा IELTS झाली, जे इंग्लिश प्रोफिशियन्सीच्या एक्झाम्स असतात. तुमचे अकॅडमिक्स पण खूप महत्त्वाचे आहे. जसं 12वी माझी तोपर्यंत झाली नव्हती, अजून 12चे माझे जे मार्क्स होते ते कन्सिडरही नव्हते करण्यात आले, पण माझे 9th, 10th अजून 11th म्हणजे तुमचे हायस्कूलचे जे 3 वर्ष आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहे, त्याचे मार्क्स जे आहेत त्यांनी कॅल्क्युलेट केले. त्यानंतर मग इंटरव्ह्यू राऊंड्स होतात, भरपूर सारे इंटरव्ह्यूज घेतात ते. ही सगळी जी प्रोसिजर होती, त्यानंतर मग आपल्याला कळतं की आपण इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट झालो की नाही. मग मला फॉर्च्युनेटली कळालं की माझं इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झालं आहे. अजून माझा आता कमिटी जी आहे LaGrange College ची ती माझा इंटरव्ह्यू घेणार आहे.
या स्कॉलरशिपसाठी जेव्हा अहर्तने अप्लाय केला त्यानंतर त्याचा इंटरव्ह्यू घेण्यात आला. इंटरव्ह्यूमध्ये त्याच्या सर्व प्रश्न विचारण्यात आले. त्यामध्ये त्याला त्याची निर्णय क्षमता तपासण्यात आली, तो कसा निर्णय घेतो किंवा त्याचं ओव्हरऑल वागणं कसं आहे हे देखील तिथल्या शिक्षकांनी तपासलं आणि त्यानंतरच त्याला ही स्कॉलरशिप देण्यात आली.
कारण की एप्रिलचा हा महिना होता जेव्हा स्कॉलरशिपचे रिझल्ट अनाऊन्स होणार होते. अजून मनात खूप धाकधूक होते की कसं काय होणार आहे, स्कॉलरशिप भेटणार आहे की नाही. पण मला कमिटीचा कॉल आला, अजून ते म्हणे की कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हाला जी प्रेसिडेन्शियल स्कॉलरशिप आहे जी पूर्ण आयुष्यातून फक्त एक जाहीर होण्यात आली आहे ती तुम्हाला भेटली आहे. अजून तिची जी कुल रक्कम आहे ती 1,90,504 डॉलर्सच्याही वरती आहे, जी इंडियन करन्सीमध्ये आपण पाहिली तर ती 1 करोड 60 लाख आहे. 17व्या वर्षी एवढी मोठी स्कॉलरशिप भेटणं हे मला खूप मोठी बाब वाटली, अजून खूप माझं मन भरून आलं.
17व्या वर्षी अहर्तला ही स्कॉलरशिप भेटली, त्यामुळे त्याचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे आणि संभाजीनगर शहरासाठी ही खूप अभिमानाची बाब आहे. Apurva Talnikar, News18 local, Chhatrapati Sambhajinagar.